Ahmednagar शहरात MAHARASHTRA इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या चुकीच्या निर्णयामुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. MAHARASHTRA कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या वतीने महिला कामगारांना 5000 रुपये महिना कामगार कल्याणकारी मंडळाकडून मिळावा, कारण लाडकी बहीण योजनेतून महिलेला त्याचा बराच फायदा होणार आहे. परंतु ज्या बांधकाम आणि इतर कामगार करणाऱ्या महिला आहेत त्या महिलांना 1500 रुपयांचा फायदा होणार नाही आणि हजारो कोटी रुपये आपल्या कामगार मंडळाकडे असल्यामुळे तो पैसा नोंदणीत महिला कामगार यांना मिळावा, म्हणजे त्यांची परिस्थितीमध्ये सुधार होईल. तसेच पूर्वी कामगार नोंदणीत कामगार यांना दिवाळीसाठी 5000 रुपये बोनस म्हणून दिला जायचा, परंतु आता तो बोनस शासनाने बंद केला आहे. तरी तो बोनस यावर्षी 10,000 रुपये मिळावेत. ज्या कामगार कल्याणकारी मंडळाकडून तालुका सेंटर उभे केले आहे त्या सेंटरमध्ये स्थानिक कामगारांना भरल्यामुळे SC, ST, OBC अल्पसंख्याक यांना संधी न दिल्यामुळे आणि स्थानिक कामगार भरल्यामुळे तिथे फक्त राजकीय लोकांची कामे होतील आणि मुख्य कामगार या कल्याणकारी योजनेपासून वंचित राहील. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर कष्टकरी कामगार संघटनेकडून मोर्चा काढण्यात आलाय.
आमची मागणी काय आहे, जसं लाडकी बहीण योजनेमध्ये शासनाने जसे 1500 रुपये दिलेत तसे कष्टकरी बहीण योजना पण मंडळाने काढावं, कारण कष्टकऱ्या मंडळाकडे ज्याची नोंदणी करूत कामगार, तर त्या मंडळाने हे ना त्या कामगारांना महिलांना कमीत कमी 5000 रुपये द्यायला पाहिजेत. आणि दुसरा विषय असा आहे की कामगारांचा जो ही केलंय त्यांनी BOC centre उभा करून हजारो कोटी रुपये खर्च केलाय, तर त्याच्यात एक नोंदणी अधिकारी असायला पाहिजे. तिथं जर स्थानिक लोक जर राहणार तर स्थानिक लोकांच्या आमदारांचे काम होणार, तिथं सामान्य संघटना यांची काही कामं होणार नाहीत. आणि ह्यांनी काय केलं, पूर्वी जेवणाचे डबे असायचे बघा, तर ते जेवण घरपोच व्हायचं किंवा कामाच्या ठिकाणी जेवण जायचं कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण पण बंद केलंय. त्याच्यानंतर बोनस 5000 रुपये पूर्वी भेटायचा कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण कामगार कल्याणकारी मंडळाचा बोनस पण बंद केलेला आहे. तेवढंच आजची मागणी आमची तीच आहे की जेवणाचे डबे चालू करावेत आणि महिना 5000 रुपये चालू करावं, बोनस 10,000 रुपये द्यायला पाहिजे शासनाने.
बांधकामगार काम हाताखाली कामाला जातो आम्ही. आमची मागणी आहे की आम्हाला महिन्याला 5,000 भेटले पाहिजे, वर्ष दिवाळीचा बोनस 10,000 रुपये भेटला पाहिजे. आमच्या हातावरचे पोट आहेत, आम्ही कष्ट करतो तेव्हा खायला भेटतं आम्हाला. आमच्या काय घरी प्रॉपर्टी नाही, सर्व्हिसला नाही कोणी, शेती नाही आम्हाला, आमच्या सगळ्यांच्या हातावर पोट आहे.
काय योजना ते आम्हाला
ज्या ज्या योजना आहेत ना त्या त्या योजनेचा आम्हाला लाभ मिळालाच पाहिजे, आमचा जो हक्क आहे आम्हाला भेटलाच पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
ती नाही, काही नाही. आमचं हातावरचं पोट आहे. आम्ही दररोज कामाला जातो. आम्हाला महिन्याला 5,000 रुपये दिले पाहिजेत. दिवाळीला 10,000 बोनस दिला पाहिजे. आमचे लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्याकडे तुम्ही पाहावा ही आमची विनंती आहे.
जो भी हमको
जो हमको मिलेगा ना वो देना है.
जो भी योजना रहेंगे वो हमको सब मिलना.
हाँ, सब.
मला 3 मुली आहे. माझ्या मुलींचं शिक्षण आहे. मला ही 32 योजना अवश्य भेटायला पाहिजे. मला कारण राहायला घर पण नाही आहे. ही घरकुलची पण योजना मला भेटायला पाहिजे, कारण माझे 3 मुली आहेत, विधवा महिला आहे मी. हे आम्हाला 5,000 रुपये महिना विधवा महिलांना तर फार सवलत आहे ना गव्हर्मेंटकडून, ते पण मला भेटायला पाहिजे. आणि हे 10,000 रुपये जी बोनस आहे ना, ते पण मला फार गरजेचं आहे माझ्या लेकरं बाळांसाठी. ही धन्यवाद, हीच माझी विनंती सगळ्या महिलांसाठी पण, सगळ्या महिलांसाठी पण. विधवा महिला आहे, 3 मुली आहेत मला, कामगार हमीसाठी. हां.
महिना मिळावा आणि 10,000 रुपये ही दिवाळीचा बोनस मिळण्यासाठी हे आंदोलन केलं होतं, ते तुम्ही सक्सेसफुल केलं, त्याबद्दल मी तुमचे पण सगळ्यांचे आभार मानते. आणि भैलुमे सर हे खरंच गोरगरिबांचे देवदूतासारखे आहेत. जसे जसे आंबेडकरांनी संविधान लिहिले, तसे जो सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा शाळा जशा मुलांसाठी काढल्या, तसे भैलुमे सरांनी सुद्धा या सर्व कामगारांना त्यांच्या मुलींना शाळेसाठी स्कॉलरशिप हे काहींना मिळवून दिली आणि अजून मिळणार पण आहे. आणि हे सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि भैलुमे सरांना खूप खूप शुभेच्छा.
NTV news Marathi, Ahmednagar.